आजची सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला सांगू का बहिणींनो? तीन हजार रुपये वाटप वाटप सुरू झाली आणि तुम्हाला सांगतो मी, पंचवीस जिल्हे जे आहेत ना, आता जिल्ह्यांचे नावे मी सांगत नाही तुम्हाला कारण व्हिडिओ लांब होऊन जाईल. पंचवीस जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील तर व्हिडिओ बघा, काही नाही एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, एका मिनिटात सर्व सांगतो. हे बघा, तीन हजार रुपये कसं काय सांगत आहे मी तुम्हाला सांगतो याचं उत्तर पण, कारण भरपूर बहिणी विचारतात मग पंधराशे रुपये मिळतात, मग तुम्ही तीन हजार रुपये कसं काय सांगतायत? तीन हजार रुपये त्या बहिणींना भेटणार आहेत ज्यांना मागील महिन्याचे सप्टेंबरचे पंधराशे रुपये आले नाहीत. मागील महिन्याचे सप्टेंबरचे पंधराशे रुपये आणि या चालू महिन्याचे पंधराशे रुपये, टोटल झाले तीन हजार रुपये. ज्या बहिणींना मागील महिन्याचे आले नाही त्यांना तीन हजार रुपये मिळतील आणि ज्यांना सर्व हप्ते मागील आले आहेत त्यांना फक्त पंधराशे रुपये या ऑक्टोबरचे येणार आहेत. आणि अचानकपणे कोणत्याही क्षणी आता हप्ता जमा होईल, कारण आता वेळ झालेला आहे आणि हप्ता आता खात्यामध्ये जमा होणार आहे. ओके.